नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज ठाकरे यांनी आपल्या जाहीरनाम्यात आम्ही हे करू असं जाहीर केले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष आपला जाहीरनामा प्रसिद्ध करत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही आज त्यांचा आम्ही हे करू या नावाचा जाहीरनामा प्रकाशित केलाय. जाहीरनामा प्रसिद्ध करताना अनेकांनी आम्ही काय करू एवढंच सांगितलंय, पण आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही काय करू आणि कसं करू याबद्दल आम्ही जाहीरनाम्यामध्ये माहिती दिली आहे. राज ठाकरे यांनी जाहीर केलेल्या जाहीरनाम्यामध्ये मूलभूत गरजा आणि जीवनमान गोष्टी आहेत. महिला, आरोग्य, प्राथमिक शिक्षण, रोजगार वगैरे. दुसऱ्या विभागामध्ये दळणवळण, पाण्याचं नियोजन, मोकळ्या जागा, पर्यावरण, इंटरनेट या गोष्टींचा उल्लेख केलाय. तिसरा विभाग प्रगतीच्या संधी, राज्याचं औद्योगिक धोरण, आर्थिक धोरण, कृषी, पर्यटन हे विषय आहे. चौथा मराठी अस्मिता, मराठीचा दैनंदिन वापर, डिजिटल युगात मराठी गडकिल्ले संवर्धन आदी विषयांना आम्ही हात लावलाय. या गोष्टी कशा सोडवू शकतो त्याचा उपायही दिलाय. अजून एक पुस्तिका, यात आम्ही काय केलं, आतापर्यंत केले त्यात त्या नमूद केलेल्या आहेत, असंही राज ठाकरे यांनी यावेळी म्हटलंय.
काय करू एवढंच फक्त दिलंय, पण आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही काय करू आणि कसं करू या देखील गोष्टी आम्ही जाहीरनाम्यामध्ये टाकलेल्या आहेत. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या चॅनलवरती आणि वर्तमानपत्रावर मध्ये आपण जरा थोडासा हा जाहीरनामा नीट सखोल वाचावा अशी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे.